हाय नमस्कार युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? तर आज बनवतोय आपण डाळबट्टी. डाळबट्टी राजस्थानी डिश आहे. तर आज मी बनवते, कारण मी कामावर बनवायचे, पण मी घरी कधी बनवली नाही, तर आज बनवते. तर इथं आपली उडदाची डाळ आणि चण्याची डाळ घेतली, दोन्ही मिक्स केली आहे. आता याच्यामध्ये आपण फक्त तुरीची डाळ ॲड करणार आहे. तर आपण याचे तुरीची डाळ पण आपण ॲड करून घेणार आहे. म्हणजे आपण याच्यात घेतल्या तीन डाळी घेतल्या. तीन डाळी घेतल्या. थोडे आपण मसूर डाळ करून घेणार आहे. आपल्या इथं झाल्या चार डाळी झाल्या. आता आपली उडदाची, चण्याची, तुरीची आणि मुगाची, लाल नाही सॉरी लाल मसूर, मुगाची चाली तोडतात. तर आपल्याला ह्या चारही डाळी अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. इथं आपण घेतलं आहे कढाईमध्ये पाणी, तर आपल्याला ही डाळ कढाईत टाकून घ्यायची. दोन तीन मिनटं भिजू ठेवायची. त्याने काय होतं ना, सगळं ते पावडर वगैरे असते लावलेली, ती सगळी निघून जाते. पहिले धुवून काढूया, ढवळं ढवळं जे पाणी निघून जातं. नंतर आपल्याला चांगलं साफ पाण्यामध्ये शिजायला ठेवायची दोन तीन मिनटं. आपण ही डाळ इथं भिजायला ठेवली, साईडला पाणी ठेवून घेतलं डाळीसाठी. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर आपल्याला बट्टी बनवायचं जे भांडं असतं ना, ते आपल्याकडं नाही आहे, ठीक आहे. तर आपला ही जी गॅसची शेगडी ही थोडी मोठीच आहे साईज ना, आणि ती पलीकडची पण मोठी आहे, ही त्याच्यापेक्षा छोटी, त्याच्यापेक्षा मोठी. तर आपण ती जी पलीकडची गॅसची आहे शेगडी ती आपण यूज करणार आहे, ही जाळी यूज करणार आहे बट्टी बनवायला. तर तुम्हाला दाखवते पीठ कशा प्रकारे मळलं जातं. तर चला आपण पीठ मळायला सुरुवात करून घेऊया. तर आपण फक्त याच्यामध्ये एक टमाटर टाकणार आहे, ते पण शिजायला डायरेक्ट डाळीमध्ये टाकणार आहे, वरून तडक्याला नाही टाकणार आहे, तडका आपण नॉर्मल देणार आहे. तर आता ही डाळ आपण शिजायला टाकून घेऊया. पहिले याच कढाईमध्ये आपण पीठ मळून घेऊ. डाळबट्टी सगळ्यांनाच आवडते. आपण ही डाळ शिजायला पहिले घालून देऊया, त्यानंतर आपण बट्टीचं पीठ मळायला सुरुवात करूया. आणि कसं मळायचं हे पण तुम्हाला मी सांगते. जसं आपलं चपातीचं पीठ असतं तसं बिलकुल नाही मळायचं, त्याच्यात काय काय घालून मळायचं ते पण मी सांगते.
डाळ शिजायला एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपण इथं घेतलं पीठ मळायला. बट्टी बनवायला काय काय लागतं ते तुम्हाला दाखवून देते. इथं मी घेतली एक दीड चम्मच आपली बडीशेप घेतली, चवीनुसार मीठ घेतलं पीठ मळायला आणि थोडंसं एकदम ओवा घेतला आणि हळदी घेतली.
मम्मी मीठ घातलं ना त्याच्याने सांगते तुला.
तर आपल्याला हे एवढेच वस्तू आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचे आहे आणि पीठ मळताना तेल टाकायचं आहे. तर आपले हे पीठ आहे गव्हाचं, दुसरं कुठलं पीठ नाही, गव्हाचंच घ्यायचं आहे. तर हे मी रेडीमेड जे असतं ना ते तर चांगलंच असतं, हे घरी दळून आणलेलं थोडंसं चिकट असतं आणि जे आशीर्वादचं असतं ते थोडंसं मोकळं मोकळं मळलं जातं. किती मोठे मोठे दोन घास होतील का?
हम्म. होतील ना.
ओके, तर आपलं पीठ संपलं इथं. ते खालचं बाजरीचं आहे का?
हम्म.
चाळूनच घ्यायचं आहे.
सांडतो त्या साईडला.
आता एवढं अर्धीकडे पीठ आहे, त्याच्यामध्ये होती बट्टी आरामशीर. तर जे आहे हे सगळं सामान याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे, बट्टीमध्ये पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तेल घे. असं पाणी टाकायच्या आधीच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी टाकल्यावर एका जागेवर राहून जाईल, म्हणून टाक तेल, टाक फिरून टाक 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 बस. तर आपल्याला तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, तेलाची कंजूसी नाही करायची याच्यामध्ये मळताना. असं म्हणजे पूर्णपणे अशा पुढे याच्या गाठी गाठी होत्या ना तेल टाकल्यानंतर, ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. ग्लास आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे. असं म्हणजे चपातीला बनवतो आपण तसं नाही टाकायचं, जसं जसं लागलं तसं तसं पाणी ॲड करायचं.
टाकू नये सुती, ती आणि ती बंद करून टाकते चक्की. मग घट्ट मळायचं.
होय पुरी जाय ना.
डाळ शिजते तर आपण हे बनवून गॅसला लावून देऊया, कारण याचं भांडं दुसरं असतं आपल्याकडे नाही, म्हणून आपण जाळीवर शेकणार आहे स्लो गॅसवर. ते पण फुल केला तर वरून जळून जाणार, आतमध्ये शेकणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं ना, स्लो गॅसवर शेकायचं. गावाकडे गेलो ना, कट करते डायरेक्ट वल्ल्या अशा आणि डायरेक्ट त्याला तळते उकडून नाही.
मावशी मावशी उकडून घेती, त्याला चार भागात कट करून फ्राय करती आणि मग प्लेटीत अशी अशी थोडस तोडून त्याच्यावर डाळ टाकून देती.
हं. नाही, असं पण डायरेक्ट बनवता येते ना, म्हणजे असे याचे गोळे बनवायचे, चार भागा करायच्या, डायरेक्ट त्याला मध्ये तळायची, ते पण होती, पण आपल्याला तशी नाही बनवायची, तशी एवढी टेस्टी नाही लागत.
तिथे लय मी आम्ही तसच गुजरा मारवाडी लोक खात्या ना हे.
कधीपर्यंत पाहिजे?
ते लोक घी मध्ये खात्या, पण मोडून फक्त घी मध्ये खात्या ते लोक.
कधीपर्यंत पाहिजे?
काय दोन चार वर्षांनी माझ्या दोन चार पोरं झाल्यावर.
then आणते then, आरामशीर द्या म्हणा, काही टेन्शन नाही.
हॅलो, आरामशीर म्हणजे उद्या तुला काहीतरी पाठवलंय भैया सहा ना, आणि उद्या पाहिजे का?
सहा किलो सांगा, सहा किलो आहे म्हणा. नाही नाही, उद्या काय पप्पाला टिफिन द्यावं लागेल.
मीच कसं बघितलेलं माझ्यासाठी ते कसं एच आर वगैरेच्या
उद्यापर्यंत बोलू ना.
हां हां.
ते होतं ते पॅकेज वगैरे चांगलं आहे तुझं एकदम कोर्स पण कोर्स पण चांगला आहे आणि मी तुला सांगते सगळ्यांनी म्हणजे तुला
हे बघा, असं पीठ मळायचं आहे, जास्त घट्ट नाही मळायचं. या हाताला चिकट सगळं काढून निघून जातं, कारण आपण याच्यामध्ये तेल टाकून घेतलंय ना म्हणून.
आहे ना बघ तू नीट डाउनलोड कर आणि नीट ओपन कर. हा लॉग इन कर. हा वाटलेलं झोप नाही ॲक्च्युली. ठीक आहे. बघ जरा चेक करून बघ काय.
नंतर जसं जसं पाणी पाहिजे तसं तसं तुम्ही पाणी लावून थोडंसं हे करू शकता त्याला.
बघ ना, चांगलं आहे. मला पॅकेज म्हणजे पंधरा पासून चालू पॅकेज आहे.
जास्त चिकनं पण नाही करायचं,
तुला कोर्स पण आहे ना त्या क्रीम वगैरे क्रीम पण
जास्त सुक्कं पण नाही ठेवायचं, मीडियम करायचं.
अप्लाय कर.
म्हणजे त्याचा जेव्हा आपण गोळा बनवतो ना, तो गोळा बनला पाहिजे व्यवस्थित.
त्यानंतर वन आणि ट्वेंटी फोर ट्वेंटी
हा.
घरी जास्त चालतं.
आपण लगेच नाही बनवणार, पाच मिनिटं याला ठेवूया भिजायला, त्याच्यानंतर बनवू.
एक होती ग, एक पंचवीस
आता गोळा असा आबडधोबड झाला आहे, पूर्णपणे आपण चिक चिकना करून नाही घातला आहे. आणि गोळा तोडल्यानंतर असं दिसलं पाहिजे, असं तोडल्यानंतर चिकट नाही बिलकुल.
आपण पण म्हटल्यावरती ना मला खूप हे वाटायचं ना तेव्हा मला वाटायचं
तर आपल्याला बट्टी बनवायच्या टायमाला पण असा तुटला गेला पाहिजे. ते आपण चपातीचं पीठ मळतो आणि ते कसं आपण गोळा बरोबर असं लांबल्या जातो, तसं हे लांबत नाही, याचा गोळा असा तुटला जातो.
ते कारण ते ओपन आहे ना, आता
चला पाच मिनिटं आपण याला झाकून ठेवूया, तुम्हाला दाखवतो परत.
नाही त्याच्यातले कोणाला चालतं. आपण
मम्मी, दहा रुपये किलो झाले.
दहा रुपये किलो झालं का? बरं युनिट वाढले काय?
ते दोन रुपये वाढव.
युनिट वाढवलं आणखी ना?
माहिती नाही, ते वाढले म्हणून वाढवले नाही, वाढले.
हां का, म्हणजे सहा किलोचे साठ रुपये. हां,
हा.
हा, मला पण वाटतं
आपण फक्त डाळीला तडका द्यायला लसूण सोलून घेऊया तवर. तर आपलं पीठ भिजून झालंय, तर आपण याला आता इथे गॅस चालू करून घेतलाय. तुम्हाला दिसतोय का नाही माहीत नाही. तर आपण हे गॅसवर, मोठ्या गॅसवर जाळी ठेवून घेतली आहे. तसंच जर हाताला पीठ चिपकत असेल तर पाणी लावू शकतो, पण मी काही नाही लावलं कारण हे पीठ चिपकत नाही हाताला. तर ही जी बट्टी आहे आपण ह्या प्रकारे बनवणार आहे, थोडी मोठी बनवणार आहे, लई मोठी बी नाही लई बारीक बी नाही. कोणी कोणी अशी गोल चपाती बनवून मग ती बट्टी बनवत्या, तर आपण बी तसंच करूया. अशी गोल बनवून घ्यायची थोडी आणि त्याला एका साईडनं फोल्ड करायचं, परत ह्या साईडनं फोल्ड करायचं, परत ह्या साईडनं फोल्ड करायचं, परत या साईडनं फोल्ड करून मग तिला आपण काय करायचं ना, गोल गोल आकार द्यायचा, जास्त गोल बी नाही आणि लई अशा प्रकारे दिसतंय. तर अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे.
झालं तर साडीला बंद तोपर्यंत करून घ्या. एकदम मस्त आणि
आणि चमच्याच्या मदतीने तुम्ही डिझाईन पण करू शकता याला अशी पाहिजे तर. माझ्याकडं नाही तसं जे आहे आपल्याकडे याच्या मदतीने बी तुम्ही थोडंसं डिझाईन बनवू शकता. ते काय दिसायला थोडं छान दिसतं. तशी थोडीशी डिझाईन बनवून घ्यायची जर तुमच्याकडं असं डिझाईन बनवायला काहीतरी थोडीशी लाईन मारून घ्यायचं, बस असं लाईन मारून घ्यायचं. तर आपला ही गोळा प्लेन नाही केलेला आपण, बघा थोडा आबडधोबड दिसतोय. तर आपण हा गोळा याच्यावर ठेवून घ्यायचा, ठीक आहे. या प्रकारे असं ठेवून घ्यायचं आहे. परत आपल्याला दुसऱ्या साईजचा बी गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपल्याला सगळे गोळे असेच बनवून घ्यायचे. त्याला तुम्हाला पाहिजे तर असा आकार देऊ मध्ये फोल्ड करू शकता. तर मी जसं केलं होतं तसं असं गोल आकार देऊन नंतर हा भाग असा मध्ये टाकायचा दोन्ही साईडला. नंतर त्याला काय करायचं ना, बंद करायचं, असं बंद करून घ्यायचं, कारण मध्ये लवकर लवकर शिजल्या जातो तो. नाही तर मग डायरेक्ट तुम्ही गोल एकदम करणार, असं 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 करून गोल करणार, तो आतमध्ये शिजल्या जात नाही आणि कच्चा राहतो. सगळीकडून त्याला मी थोडं अशी डिझाईन येते थोडीशी, प्लेन नाही त्याचं असं.
पण कोणत्या ते मी ऑलिव्ह ऑइल.
पीठ असं मळलं आहे त्याच्यामुळं तसं गोल राऊंड बनवायची बी गरज नाही.
आवाज नाही आम्ही.
काय झालं याला?
त्याला तरी मी हळूच सांगितलं.
<laughs>
त्याला हळूच सांगितलं पण असं बघतोय. गॅस एवढा बाजूला का बरं सरकला?
तरी मी दीदीला बोलले, पप्पा आले. अरे बाबा, हा झोपलेला, सोड सोड सोड, बस चाललंय.
ती इतकी हळू बोलली ना, मला पण ऐकायला नाही आलं. पप्पा आले त्याला, त्यात तो लगेच झोपेतून उठला एकदम खाटकन.
अरे बापरे, तू झोपेतून उठला.
बस चाललंय कामावर येतो, त्याची अजून
तुला फिरून आणलं का?
हा.
तयारी नाही, काय नाही.
चप्पल
त्यांना काय शर्ट पॅन्ट घातलं की जेवण.
ही झाली त्याची भरपूर झाली
बाय.
मग डाळ भात खाणार.
हा?
काय कर आराम. बघ तू झोपलाय तो बघ.
जाऊ
हा. पप्पा, मी तुम्हाला ट्रेलर सेंड करते बघा बरं.
हा?
ट्रेलर सेंड करते तुम्हाला.
कशासाठी?
मी बनवलाय आमच्या शॉर्ट फिल्म. सांगतो तुम्ही व्हिडिओ पण दिसला.
अगं बाई, चिकनच्या याच्यावर आज दाल बाटी. त्याच्यात चिकनचा वास येईल. गॅस. काय
हाय, ये मेरे पति जी है, बोल रहे <laughs> आज दाल बट्टी खाएंगे.
वा,
ओ पप्पा,
मी पाहिलंच नाही तुला. ओ अच्छा.
पप्पा,
येस.
त्या H D F C वाला तर परत फोन.
हा.
मी बोलले ना तुमच्या पप्पांशी मॅडम, पप्पा बोललेले मी बोलतो तिच्यासोबत.
धुएले का टिफिन? टिफिन धुएले?
मस्त म्हणत होता.
राहुल वेडा आहे तो, मला रोज फोन करतो. मी त्या
हे बघा, तुम्हाला दाखवते, कारण इथं जागाच नाही होते म्हणून ते दाखवायला नाही होते. हे बघा, अशी शेक शेकणार आहे मी बट्टी.
ट्राय
इथं दिसते. मी आता इथं चार ठेवले, तर बाकीचे मी याच्यामध्ये आहे, तर ते झाल्यानंतर हे चार ठेवणार आहे. तर असं स्लो गॅसवरच आपल्याला शेकायचे आहे ते, आणि थोडे थोडे करून अशी पलटी मारायची, जास्त जळायचे नाही आहे.
चौकात काढून एक घेऊन ठेवा पहिले, मग नंतर हे करून ठेवा.
फुल गॅस केलं तर जळणार ते. तर आपल्याला स्लो गॅसवर असे जसे शेकतं ना, जिथं जिथं कच्चे वाटते तिथं तिथं आपल्याला अशी पलटी मारून घ्यायची.
तो मला म्हणत होता, मला सांग पप्पाच्या नावावर ठेवला.
थोडंसं वाटलं तर थोडं आपण फुल करू शकतो, जास्त नाही.
नाव गाडी माझ्या नावावर गाडी काय नाही.
जानते हो उसे दोबारा क्यों पूछ रहे हो? सर, सर मे आई? हाँ, श्रीनी आओ।
चला आपण डाळीला तडका देऊन घेऊया.
और काम क्या चल रहा है?
त्यासाठी घेतला आपण लसूण घेतला, इथं कढीपत्ते घेतले, कोथिंबीर आणि लाल मिर्च पावडर, हळदी आपण टाकली होती आधी.
सर, तो आपने फैसला कर लिया? किस चीज़ के लिए? मैं बीवी से नहीं चाहूँगा। मुझे जो भी कहना था मैंने उन्हें बता दिया।
आणि इथं घेतलं मी हिंग घेतलं, ठीक आहे.
इसका मतलब इस बारे में आप मुझसे कोई बात नहीं करना चाहते।
तर हिंगने काय आहे ना, डाळीला खूप छान टेस्ट येते.
नाराज मत हो यार। सर, तुम तो सब समझते हो।
बाय.
निघा ग, निघा ग, निघा ग.
अभी से आप करेंगे।
कोण आहे मध्ये?
सर, समझ तो आप नहीं आए।
मी आहे.
मैं पिछले पच्चीस सालों से सैल्यूट करता आ रहा हूँ सुपीरियर्स को, उन्हें जो इस देश पर राज कर रहे हैं, और दिल से सैल्यूट करने का मन सिर्फ आप जैसे किसी लायक इंसान को ही करता है, पूरी इज्जत के साथ।
डाळ पण चांगली शिजली.
लेकिन आपके जाने के बाद that's what I am going to miss. Shiri, I know you feel bad. Sir, city task force वही यूनिट है जिसे मैंने बहुत मुश्किलों के बावजूद खड़ा किया है सर। बल्कि जब मैं पिछले सात महीने से छुट्टियों पर था, मैं जानता हूं तुमने मेरा काम बखूबी निभाया, और वो भी बिना किसी और की मदद लिए, सिर्फ और सिर्फ मेरी खातिर। आज इतने दिनों के बाद जब मैंने अपनी ड्यूटी ज्वाइन की है और उसी दिन मैं वॉलंटियर रिटायरमेंट लेकर जा रहा हूँ,
तुझे तुझा प्रोजेक्ट बाकी आहे? नाही ग, का ग?
you feel left out.
मला पाहिजे होतं पण मग मी करून टाकलं आता.
जाने दीजिए सर, जो कुछ आपके साथ हुआ अगर मेरे साथ हुआ होता तो मैं तो अब तक पागल हो चुका होता।
कोण? थोडं करायचं होतं ते.
Are you sure?
मग लागतंय का? नाही नाही,
Sir,
चाकू दे बाई.
माझ्या फोनने करून टाकलं मी.
कि मैं पागल नहीं हूँ?
ते थंड होतं ना मग ते.
तुम किसी मुसीबत में लग रही हो, कोई बात तुम्हें
दाखवू का पप्पाला फोन?
काय हा बा, घेणार नाही, घेणार नाही.
परेशान कर रही है? क्या आज सुबह आपने अखबार नहीं पढ़ी? नहीं। क्यों? उन तीन लोगों के खून होने से।
म्हणजे येऊन कोणतं?
तीन अलग अलग लोग, उसमें से एक तो हमारा पुराना कलीग था जो शायद ए सी पी हुआ करता
हे कोणतं?
हे माझं आहे.
था, और तीसरा किसी क्राइम सीन देखने के बाद ही पता चला।
मग म्हणजे म्हणून
किसी तरह की
मागवला आहे परत
हा
जबरदस्ती या हिंसा का नामो निशान नहीं।
मागवलाय.
कोणी कुठे?
चेहरों पर ब्लैक मास्क लगाकर तीनों लाशों को बिल्कुल समान दूरी पर रखा गया
येतोय घेऊन.
हा.
था। कुछ अजीब है सर।
तिखट होईना आता.
नहीं, चाहे वो एक हो या तीन, अजीब है।
पण ही डाळ असती का?
हम्म.
किसने किसको मारा, किस लिए और कब, ये सारे सवाल बेबुनियाद हैं।
लगेच जस काय मी याचं खातेच आहे.
इस संसार में इससे ज्यादा अस्वाभाविक और कुछ भी नहीं है कि एक इंसान दूसरे की जान लेने से हिचकता नहीं है।
हळद टाकून
अरब के सभी इत्र की खुशबू भी मेरे हाथों पर लगी खून की दुर्गंध को नहीं मिटा सकती।
कशी
खून करने के बाद लेडी मैकबेथ ने यही कहा था, I love my Shakespeare.
नको मागू. कोण? हा नको मग दाखवू नको.
तो फिर चलते हैं सर।
मला ऐका.
आज शाम के पांच बजे तक ऑफिशियली मैं टास्क फोर्स का कमांडर हूं।
एक एक म्हणते, परत एक म्हणते. कोण पडतो तू?
तुम पहले मुझे क्राइम सीन दिखाने ले चलो।
थांब मग. सकाळी तूच खाल्ली ना.
वैसे भी तुम इसी काम के लिए यहाँ आए थे ना? हाँ सर। मैंने तुम्हारे लिए यहाँ आकर सब कुछ देख लिया, अब आगे तुम देखो। मैं कल सुबह ही अपने सफर पर निकल रहा हूँ। Okay, good luck.
Sir, पर अब सर वन मिनट सर।
हाँ, तुमने परसों ही वापस ज्वाइन किया है ना?
जी सर, मैंने आपको फोन किया था पर फोन बंद था। लैंडलाइन पर भी किया था लेकिन किसी ने उठाया नहीं। सर, सिर्फ आपके कहने पर ही डी जी साहब ने मेरा सस्पेंशन रोका और कमिश्नर सर ने बताया कि मुझे फिर से टास्क फोर्स में अपॉइंट कर लिया गया। सर, मैं आपका शुक्रिया कैसे?
हाँ, तुम्हारी बेटी साहिबा कैसी है?
उसका मेडिकल में एडमिशन होगा सर, इसके लिए मुझे पैसों की जरूरत है तो बहुत भाग दौड़ की मैंने, पर उसकी इच्छा पूरी हो गई सर।
सर.
अभी तक पुलिस ने इस बारे में कोई खुलासा नहीं किया है. इस बारे में हम आपको अपडेट्स देते रहेंगे. फिलहाल चलते हैं स्टूडियो में.
सर.
सर, क्या कोई इंसान सात महीने में इतना बदल सकता है?
सात महीने की बात कर रहे हो, पर ये जिंदगी है ना, सात मिनट में बदल सकती है.
आणला का लिंबू?
Are you a cop? Yes, my dear.
काप काप ना. दोन पोळी येतं, एक काप. रस कसं पाहिजे?
रस निघतो रस.
ठीक आहे. काय, चला तर आपली डाळ बट्टी बनवून रेडी झाली. तर ही बट्टी आपण चुरून घेणार आहे आणि मग ही डाळ आपण त्या बट्टीत ओतणार आहे. तर चला दाखवतेच तुम्हाला.
दुख तो हो रहा है, पर मैं तुमसे ज्यादा स्ट्रांग हूँ. तुम्हारा दिल नाजुक है ना?
तुम्हाला एक बट्टी तोडून दाखवते. हे बघा किती हलकी हलकी झाली एकदम,
अब घर में सिर्फ हम दोनों ही रह जाएंगे, पहले की तरह.
बघू शकता अशी एकदम हलकी आणि मधून चांगल्यापैकी एकदम शिजली पण. घरचं तूप आहे, याच्यामध्ये डायरेक्ट अशी बट्टी बुडवायची आणि मग खायची.
पोलीसवाला आहे आणि त्याची पोरगी त्याला चुकीचं वाटत असेल.
आता दोघं जेवायला बसले आणि इकडे आपली डाळ पण अशी मला दाखवतो. डाळ पण आपली बट्टीला अशी डाळ लागते. कोणी कोणी येल्लो बनवतं. तर चला, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मस्त खा, स्वस्त राहा. Tata, bye bye.